सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कर्मचारी गृहनिर्मितीसाठी राखून ठेवलेल्या जागेतील रस्ता आणि ओपन स्पेसची बनावट कागदपत्रे तयार करून परस्पर विक्री केल्याप्रकरणी बावीस जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नामदेव राजाराम गरड, वय वर्ष पंचाहत्तर, राहणार कुर्डुवाडी, तालुका म्हाडा यांनी फिर्याद दिली आहे. डीसीसी बँक कर्मचारी गृहनिर्मित संस्थेची भोसरे तालुका म्हाडा येथे पावणे पाच एकर जमीन आहे. या जमिनीवर सभासदांना प्लॉटचे वाटप करण्यासाठी लेआउट पाडण्यात आला आहे. यामध्ये रस्ते, ओपन स्पेस सोडून इतर क्षेत्र सभासदांसाठी राखीव ठेवण्यात आले आहे. यातील आरोपींनी संस्थेची खोटी मीटिंग दाखविली, बनावट व खोटी मोजणी करून बनावट नक्षा तयार केला. त्यासाठी उप अधीक्षक भूमी अभिलेख म्हाडा यांची बनावट सही आणि शिक्का मारला. खरेदी खतावेळी तो खरा म्हणून वापरून प्लॉटधारकांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या जागेतील पाच हजार सातशे सत्तेचाळीस चौरस मीटर म्हणजेच सुमारे सव्वा एकर जमीन रस्ते आणि ओपन स्पेस होती. ती बावीस आरोपींनी स्वतःच्या नावे खरेदी करून घेतली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी करत आहेत.